हाय फ्रेंड्स, तर आपण आज बनवणार आहोत पॉपकॉर्न. पॉपकॉर्न कसे बनवायचे ते आपण बघूयात. तर चला.
तर चला आपण पॉपकॉर्न बनवूया. पॉपकॉर्नसाठी गॅस चालू केलेला आहे. तर त्याच्यासाठी पॉपकॉर्नसाठी तेल, पॉपकॉर्न, मीठ आणि पाहिजे असेल तर तुम्ही तिखट घालू शकता. तेल थोडे आता आपण टाकू. टाकताना थोडंसं तेल जास्त टाकायचं जेणेकरून आपले पॉपकॉर्न फुलतील असे. तर तेल कडूसपर्यंत आपण थांबायचं. तेल कडल्यानंतर मग त्याच्यात थोडीशी जास्त हळद टाकायची, जेणेकरून आपल्या शरीराला पण हळद चांगलीच आहे आणि पॉपकॉर्नला पण आहे ना हळद जास्त असेल तर टेस्टी लागतं. तर पॉपकॉर्न आता टाकायचं, तेल कडलेलं आहे आणि पॉपकॉर्न टाकल्यानंतर त्याला थोडंसं चमच्यानं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून वरचं खाली खालचं वर होईल. आणि पॉपकॉर्न हलवूसपर्यंत आहे ना पॉपकॉर्न तुम्ही बघू शकताच थोडेसे टुमुक टुमुक व्हायला, ठुमुक ठुमुक जाय, थोडंसं आठवलं तर चला आपण तोपर्यंत पॉपकॉर्न येतीलच. तो मोठे मोठे असं दिसतं, तोपर्यंत माझा चमचाच खाली पडला. जाऊ दे सोडा, ते ते काही मी काढून घेतला. तर तुम्ही बघू शकता आता पॉपकॉर्न आहे ना फुटायला तयार होतीलच, जेणे हे बघा फुटले पण. तर आपण झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ठेवायचं. मोठ्या आचेवरती ठेवलं तर खालचं करपून जातं. तर तुम्ही
वाव.
तर तुम्ही बघू शकता झाकल्यानंतर आवाज कसं होतं. तर बघा पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना तर घरच्या घरी बनवा, सोप्यातली सोपी पद्धत. आता पाऊस पण पडतच आहे आणि सगळं झाल्यानंतर मीठ वरून टाका, चटणी पाहिजे असेल तरी टाका. तर चला मी हे आजीला देत आहे आमच्या, तर आजी काय म्हणते बघू.
तर आपण हे आता आमच्या आजीला देणार आहोत. तर बघू चला ती काय म्हणते.
तर चला गाईज.
हो लय भारी.
हम्म. हा, कसं झालंय?
तर आमची आजी बोलते, अगं तुझ्या आईला चांगलं केलं.
तर आमच्या आजीला पॉपकॉर्न आवडले. आमची कशी आजी.
आजी बोलते बघा, तुमच्या पण आजीला तुम्ही करून देऊ शकता, तेवढंच चांगलं वाटेल आईला पण. तर माझा व्हिडिओ आवडले असल्यास तर लाईक, शेअर, कमेंट प्लीज करा. काही चुकलं असेल तर sorry. Bye bye, take care guys.